माझं नाव भगवान अशोक ऐरे. मी मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. मी कांद्याची शेती कमीत कमी 5 वर्षापासून करतो आहे. पण 5 वर्षापासून मी NHRDFचं रेड 4, रेड 3 असंच बियाणं वापरतो आहे. तर त्याची उगवण शक्ती पण फार चांगली आहे आणि रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे त्याची. लावल्यावरती 15 ते 120 दिवसात माल तयार होतो त्याच्यामुळे. आणि ॲव्हरेज जर म्हटलं तर ॲव्हरेज त्याचं 180 तर 200, 160 असं रेग्युलर ॲव्हरेज आहे. आणि त्याला कलर पण चांगला आहे. कलर परत टिकवण शक्ती ही पण चांगली आहे. कारण मी आता माझ्या चाळीत माल ठेवला आहे, तर आता एका ट्रॉलीमागे फक्त 3 ते 4 कॅरेट खराब माल निघतो. माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की उत्तम क्वालिटीचं बियाणं आहे, NHRDFचं लासलगाव इथं मिळतं, तर शेतकऱ्यांनी वापरावं. आणि परत त्यातल्या त्यात परत आपले तिथले साहेब लोक आहेत, ते पण वेळोवेळी आपल्याला कुठला जर प्रॉब्लेम आला कांद्याला, त्याला वेळोवेळी आपल्याला मदत करता. त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे. आणि शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की त्यांनी ते वापरावं. धन्यवाद. त्या साहेबांना पण NHRDFनं माझ्याकडनं धन्यवाद.